ह्युमन सर्व्हिस फाउंडेशन व मीडिया एक्झिबिटर्स यांनी आयोजित केलेल्या 5 दिवसीय कृषीथॉनचा सोमवारी अखेर झाला. कृषीथॉनसाठी शेतकऱ्यांसह शहरवासियांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रदर्शनामध्ये कमी वेळेत पिकांना फवारणी करणारे ड्रोन, अत्याधुनिक ट्रॅक्टर, बियाणे, खते, कृषी प्रक्रिया केलेले पदार्थ विक्रीला मोठ्या प्रमाणात होते. शेतकऱ्यांनी प्रदर्शनातील स्टॉलवर असलेल्या कृषीपूरक वस्तू, अवजारे आदी साहित्यांची खरेदी, आगाऊ नोंदणी केली. हवामानावर आधारित शेतीला उपयोगी ठरावे यासाठी लहान आकाराचे तापमान मोजणी यंत्रे, पाणी साठवण्यासाठी लागणारे कागद, ठिबक सिंचनासाठी उपयोगी ठरणारे प्लास्टिक कागद आदी प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले होते.
शेती क्षेत्राशी संबंधित असलेल्या सर्वात मोठ्या, विशेषतः महाराष्ट्रातले सेट झालेला ब्रँड असं म्हणता येईल आणि तो मग हा कृषीथॉनचा तसा खूप जुना संबंध माझ्याशी तर मी जोडलेलो आहेच आहे. पण एक विशेष असं वाटतं की प्रदर्शन म्हटले की फक्त स्टॉल्स आणि स्टॉल्सवर येणारे शेतकरी या मर्यादित न राहता त्याच्या पुढं जाऊन या फार्मिंग कम्युनिटीशी आवश्यक असणाऱ्या इनपुट्स आणि प्रोड्यूस या प्लॅटफॉर्मच्याही पुढं जाऊन ह्युमन रिसोर्सेस संदर्भात सुद्धा विचार करणं ही खऱ्या अर्थानं एक खूप वेगळी संकल्पना आणि ती कल्पना घेऊन या क्षेत्रातल्या ह्युमन रिसोर्सला टॅप करणं, त्याला ग्रूम करणं आणि त्यांना एक प्रॉपर प्लेसमेंट करणं हा एक खूप मोठा विषय आहे की आपल्याला माहीत आहे की प्रॉपर योग्य व्यक्ती योग्य जागी योग्य पद्धतीनं जर तिथं आपण सेट केली तर खऱ्या अर्थाने यश मिळतं. आणि मला असं वाटतं कृषीथॉन हा ब्रँड जसा प्रदर्शनाच्या आणि कृषी प्रदर्शनाच्या मध्ये आणि एक्झिबिशनच्या मध्ये एक खूप चर्चेचा आणि खूप प्रसिद्ध झालेला आहे.
नवीन टेक्नॉलॉजी आणताय, नवीन आयडियाज आणताय. म्हणजे मी आजपर्यंत जगभरात खूप वेगवेगळे एक्झिबिशन्स अटेंड केले, पण जॉब फेअर ही एक कॉन्सेप्ट ही मी पहिल्यांदाच अशी बघतो आहे. तर या सगळ्या ज्या नवीन आयडियाज आहेत, that is super. Secondly, agritech ही एक इंडस्ट्री जी आहे ती आता खूप ग्रो होते. तुम्ही जर बघितलं तर ॲग्रीटेकमध्ये खूप नवीन इन्व्हेस्टमेंट्स येत आहे, व्हेंचर कॅपिटलिस्ट येत आहे, एंजल इन्व्हेस्टर्स येत आहे. आत्ता मी कुठेतरी नावात ऐकलं, इनेरा सुद्धा इकडे आहे. It is one of the fastest growing agritech startups. आता ती स्टार्टअप नाही राहिली, but it's grown into a big company. तर हे जे ॲग्रीटेक स्टार्टअप्समध्ये जे काय नवीन फंडिंग येत आहे आणि जे नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटीज आज ॲग्रोमध्ये ज्या क्रिएट होत आहेत, तर याला एक प्लॅटफॉर्मची खरंच मोठी गरज आहे. आणि we are based out of Nashik. Nashik हे जगभरात it is considered as the Pilgrimage of agriculture. ही जी भूमी आहे नाशिकची, इकडनं जेवढा अमाऊंट ऑफ एक्सपोर्ट्स होतोय तो जगभरात दुसरीकडनं कुठनं नाही होतोय फ्रॉम अ सिंगल डिस्ट्रिक्ट.
शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेल्या कृषीथॉनमध्ये यंदा 350 कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाली असून शेतकऱ्यांची चारचाकीसह 225 ट्रॅक्टरची नोंदणी केली असल्याचे आयोजक साहिल नेहारकर यांनी सांगितले.
गेल्या 5 दिवसांपासून कृषीथॉन 2024 हे ठक्कर डोम इथे कृषी प्रदर्शन आम्ही ऑर्गनाईज केलं होतं. त्याला आम्हाला शेतकरी बांधवांचा खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे, ज्यामध्ये आमच्याकडे 1.5 लाख शेतकऱ्यांनी 5 दिवसात व्हिजिट केलेलं आहे. आम्ही 200हून जास्त अवॉर्डीजला अवॉर्ड दिलेला आहे. प्रयोगशील युवा शेतकऱ्यांना, महिला शेतकऱ्यांना, स्टुडंट्सला यांना सन्मानित केलेलं आहे. तर हा प्लॅटफॉर्म नक्कीच ॲग्रिकल्चर सेक्टरसाठी खूप मोठा रोल प्ले करतो. चांगले मान्यवर येऊन गेले, मुख्य तज्ज्ञांचा, ॲग्री तज्ज्ञांचा इकडे त्यांनी गायडन्स दिलं, मार्गदर्शन केलं शेतकऱ्यांना, प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळालं. लाईव्ह डेमो एरिया होता. काही आमच्याकडे फॉरेनर व्हिजिटर्स पण इथे आम्हाला बघायला मिळाले, ज्यांनी इंडियन टेक्नॉलॉजीचा अभ्यास करायला ते इकडे आलेले. तर एक चांगला एक 5 दिवस कृषी प्रदर्शनाचे गेले. तर पुढच्या वर्षी आम्ही परत एकदा येऊ कृषीथॉन घेऊन सर्वांसाठी.
तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रदर्शनात ॲग्रो करिअर व जॉब फेअर झाले. याला तरुणांनी प्रतिसाद दिला होता. यावेळी कृषी विभागाचे सहसंचालक सुभाष काटकर, संजय नेहारकर, साहिल नेहारकर आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.